न्याय मिळत नसल्याने टाकळी कुंभकर्णमधील रहिवाशांचा पंचायत निवडणुकीवर बहिष्काराचा इशारा. एकीकडे परभणी जिल्हा परिषदेसाठी रणधुमाळी रंगात आलेली असताना परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथील नवीन वसाहतीतील रहिवाशांनी मात्र आगामी जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला आहे. गावात असलेल्या एका भागातील एनए लेआउटचा फेरफार होत नसल्याने आणि प्रशासनाकडे वारंवार चकरा मारूनही त्याविषयी प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. या अगोदर देखील अनेक वेळा प्रशासनाकडे आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले होते, परंतु तरी देखील कोणतेही पाऊल न उचलल्यामुळे अखेर नवीन वसाहतीतील रहिवाशांनी मतदानावर बहिष्काराचा इशारा दिला आहे.
कुंभकर्ण येथील रहिवासी आज कलेक्टर साहेबांना मतदानावर बहिष्कार टाकण्यासाठी निवेदन देण्यासाठी गेलो होतो, पण त्यांनी आम्हाला तलाट्याला सांगून आश्वासन दिल्याबद्दल आम्ही थोडा विचार करून मतदानावर बहिष्कार टाकायचे की नाही असं ठरवलं होतं. पण नंतर बाहेर आल्याच्या नंतर आमच्या सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आलं की बाबा, जोपर्यंत आपल्याला लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आपण मतदानावर बहिष्कारच टाकलेला चांगला. अशा पद्धतीनं आम्ही जोपर्यंत आम्हाला लेखी देणार नाही तोपर्यंत आम्ही बहिष्कारच टाकायचे अशी आमची भूमिका ठेवलेली आहे आणि आम्ही बहिष्कार टाकणार.
सर्व टाकळी कुंभकर्ण येथील रहिवासी गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही टाकळी कुंभकर्ण या ठिकाणी गट क्रमांक 498, 501 आणि 502मध्ये आमच्या सर्वांचे घर आहेत. त्या ठिकाणी आमचे पक्के घर आहेत, रस्ते आहेत, नाले आहेत, सगळ्या गोष्टी असूनसुद्धा अद्यापपर्यंत आमच्या नावावर फेर हा झालेला नव्हता. त्या संबंधित कारणामुळं आम्ही कमीत कमी 5 ते 7 वेळा गेल्या वर्षभरापासून या कलेक्टर ऑफिसमध्ये मंत्र्याकडे, आमदाराकडे, खासदाराकडे आम्ही चकरा मारत आहे आणि आमचं कुठल्याही प्रकारचं सोल्युशन न झाल्यामुळं, आमच्या प्रश्नाचं निराकरण न झाल्यामुळं आज आम्ही शेवटचं निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो की आम्हाला मतदानावर बहिष्कार करायचा आहे. परंतु कलेक्टर साहेबासोबत जवळपास आमची अर्धा तास चर्चा झालेली आहे. अर्धा तास चर्चेमध्ये त्यांच्यामध्ये लाईव्ह त्यांनी डायरेक्ट तलाट्यांना पण फोन केला होता आणि तलाट्यांना पॉझिटिव्हिटी दाखवली आहे की आम्ही ही निवडणूक झाल्यानंतर तुमच्या सगळ्या प्रश्नाचं निराकरण करू आणि तुमचे सर्व फेर आम्ही ओढून देऊ, अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्यामुळं आम्ही सविस्तर चर्चा करून हे मतदान करायचं की बहिष्कार टाकायचा हे आम्ही गेल्यानंतर सर्व एकत्रित चर्चा करून आम्ही ठरवू.